महिला त्रेपन्न किलो तयार होऊन यायचंय. दिशा पवार पुणे जिल्हा रेड लाल पट्टीमध्ये यायचंय. ज्ञानेश्वरी पायगुडे निळ्या पट्टीमध्ये यायचंय. Disha Pawar red, Dnyaneshwari Paygude blue. Suhani Chorge Velha red, Arpita Gole Pune blue. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी घातलेला पैलवान यश पवार बारामती विजय, फायनलला प्रवेश. वरद दगडे आपल्याला तृतीय क्रमांकासाठी लढायचे. चला त्रेपन्न किलो ए स्कोर
आणि अभिषेक लिमन फायनलला प्रवेश.
बाबा सर
हा बोला.
अशोकांना मोळ आलेत.
हा माजी खासदार आदरणीय अशोकराव अण्णा मोहोळ यांचं आगमन हिंदू गर्जना चषक आणि पुणे.